समयसूचकता आणि नशीब बलवत्तर असल्यामुळे दरोडेखोरांच्या तावडीतून 6 जणांची सुटका होऊ शकली. सोलापूर उमरगा रोडवर ही थरारक घटना घडली.
सोलापूर उमरगा रोडवर प्रवास करताना सावधानता बाळगण्याची गरज निर्माण झाली आहे, कारण साधारणतः 8-10 दिवसांपूर्वी सोलापूरच्या ख्यातनाम सूत्रसंचालिका श्वेता हुल्ले यांच्या आई, भाऊ, त्याची लहान 3.5 वर्षांची मुलगी आणि भावाचे 2 मित्र अणदूरजवळील चिवरी महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सोलापूरकडे ते परत येत असताना दुपारच्या सुमारास इटकळ गावच्या पुढे सोलापूरच्या दिशेनं 1 किलोमीटर अंतराच्या हायवेवर गाडी पुढे गेलेली असताना एक व्यक्ती भला मोठा जाड रॉड घेऊन गाडीच्या समोर आला. या दरम्यान गाडीतील फीचर्समुळे अचानकपणे गाडीला ब्रेक लागून ही गाडी जागेवरच थांबली. या दरम्यान गाडीत असलेल्या आईला, बाळाला थोडा मार लागला. लागलीच हे दरोडेखोर समोरच्या बोनेटवर काच फोडण्यासाठी चढले आणि त्यांनी आजूबाजूला शेतात लपलेल्या त्यांच्या साथीदारांना आवाज देऊन बोलावलं. लगेच शेतामध्ये लपलेले 6 ते 7 दरोडेखोर हातामध्ये चाकू, कुऱ्हाड, तलवारी आणि रॉडसारखी भयानक शस्त्र घेऊन गाडीवर हल्ला चढवू लागले. या घटनेमुळे गाडीतील कुटुंबीय पुरते हादरून गेले. या मार्गावर पुढे आणि पाठीमागे साधारण 1 किलोमीटर अंतरापर्यंत कुठलीच वाहनं किंवा कुठलीही वर्दळ नव्हती. याच दरम्यान उमरग्याच्या दिशेला जाणारा एक ट्रकही असाच अडवून दरोडा टाकून त्यांनी जागीच उभा केलेला होता. त्या ट्रक चालकाला सुद्धा प्रचंड मारहाण सुरू होती. दरम्यान दरोडेखोरांनी काचा उघडा असं म्हणत गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला. गाडीतील सगळेच प्रचंड घाबरलेले होते. एकाने पाठीमागे जाऊन मागची काच फोडली. त्या क्षणी समोर असलेला दरोडेखोर आणि इतर सगळेच पाठीमागून गाडीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. असा प्रयत्न सुरू असताना श्वेता हुल्ले यांच्या भावानं समोरून दरोडेखोर सरकल्यामुळं गाडी स्पीडमध्ये पुढे नेली आणि ती सोलापूरच्या दिशेला आणली. सर्वांचे प्राण त्यानं वाचवले. या भयानक घटनेमुळं संपूर्ण कुटुंबीय हादरून गेलेलं होतं. थोडंसं पुढे जाऊन 112 नंबरवर त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांना तिथेच थांबा, आम्ही येतो अशा प्रकारची उत्तरं मिळाली. तेव्हा सोलापूर उमरगा किंवा उमरगा सोलापूर असा प्रवास करत असाल तर खबरदारी बाळगा. दिवसाढवळ्या गाडी अडवून दरोडेखोर लोकांना लुटत असल्याच्या घटना इथे घडतायत असं चित्र इथं दिसून आलं.